सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Manmad नगरपालिकेच्या वतीने निवडणूक फॉर्म स्वीकारण्याला सुरुवात झाली आहे. मनमाड नगरपालिकेच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारी पूर्ण करण्यात आली असून नगरसेवक व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी अर्ज स्वीकारण्यासाठी सुरुवात करण्यात आली आहे. यासाठी स्वतंत्र टेबल लावण्यात आले असून प्रशासनाने संपूर्ण तयारी केली असल्याची माहिती मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी दिली आहे.
सर, निवडणूक लागली आणि निवडणुकीची तयारी झाली, काय सांगाल याबाबत?
मनमाड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची तयारी मनमाड नगर परिषद अ, प्रशासनामार्फत माननीय निवडणूक निर्णय अधिकारी माननीय श्री नितीन सतगर यांच्या मार्गदर्शनाने सुरू आहे. नामनिर्देशन प्रक्रिया ही दिनांक आजपासून म्हणजे दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे. सदरची नामनिर्देशन प्रक्रिया दिनांक सतरा नोव्हेंबरला दुपारी तीन वाजेपर्यंत संपणार आहे. तदनंतर प्राप्त नामनिर्देशनवर अ, वरती छाननीची प्रक्रिया ही दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून सुरू होईल. सदरच्या नामनिर्देशन अ, प्रक्रियेमध्ये आता सध्या स्थितीत नगर परिषदेने नगरसेवक अ, पदासाठी साधारण पाच टेबलची नेमणूक केलेली आहे. प्रभाग क्रमांक एक ते सोळासाठी सदरची नेमणूक झालेली आहे. तसेच एक टेबल हा अ, मनमाड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या थेट नगराध्यक्ष पदासाठी नेमण्यात आलेला आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.